नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व? मजेत ना? आणि असायलाच हवं. Sahityachya Rangchhata या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक खूप खूप स्वागत करते. आज नागपंचमी आहे. नागपंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील सण आहे. या दिवशी घरोघरी नागाची पूजा करून नागदेवतेला प्रसन्न करण्याची पद्धत आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असे मानले जाते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो. पाच युगांपूर्वी सत्येश्वरी नावाची एक देवी होती. सत्येश्वर तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. त्यामुळे भावाच्या शोकात सत्येश्वरीने अन्न ग्रहण केले नाही. त्यामुळे भावाला चिरंतन आयुष्य व यश प्राप्ती होण्यासाठी स्त्रिया भावाचा उपवास करतात. सत्येश्वरीला तिचा भाऊ नागरूपात दिसला तेव्हा तिने त्या नागरूपाला आपला भाऊ मानले व वचन दिले, जी बहीण माझी भाऊ म्हणून पूजा करील तिचे मी रक्षण करेल. अशा विविध कथा सांगितल्या जातात. शास्त्र आणि पर्यावरण यांना सामोरे ठेवून सर्व सणवार केले जातात. आपल्या पुढच्या पिढीला सणवारांचा वारसा देण्यासाठी आपले साहित्यही तितकेच उपयोगी ठरते. आजची कविता ही संजय देशमुख सर यांची पळसखेड जिल्हा अमरावतीवरून आहे. कवितेचं नाव आहे नागपंचमी. चला तर मग ऐकूया कवी नेमकं काय म्हणत आहेत.
श्रावण महिना सण नागोबाचा, संदेश सुखाचा नागपंचमीचा. शंभुशेष देवा बळीचा सोबती, राजा शिवाराचा थोरवी महती. कृतज्ञ होऊनी ओवाळी आरती, ज्योत कापुराची फुलेही वाहती. रूपही विविध घेऊनी चालती, कधी नागेश्वर अण पदमावती. बाऱ्या भजनाती तैसा नागडोले, कृपा कर देवा भक्त मणी बोले. भावार्थी पूजन ओठावर नाम, करीतो नमन जाऊनिया धाम.
कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.